की 80% किंवा 70% रोग हा मानसिक असतो आणि 20 ते 30% हा शारीरिक असतो. तर मनावर जर तुमचं नियंत्रण आलं तर शरीरावर आपोआप येऊ शकतं. हे तर योगशास्त्राचं कौशल्य आहे की जे मनावर जास्त चांगल्या पद्धतीने काम करतो. आणि जे काही आसनांचा अभ्यास आपण करतो ते वेगवेगळ्या हार्मोन्सवर काम करतो. जेव्हा एखादा हार्मोन इम्बॅलन्स होतो तेव्हा विकृती निर्माण होते. फॉर एक्झाम्पल थायरॉइड आपण घेतला किंवा डायबिटीस घेतला तर डायबिटीस का होतो, तर तुमचं जे पेनक्रियाज आहे ती व्यवस्थित काम करत नाही, तिचे स्नायू कमकुवत झालेले असले पाहिजे. तर त्यासाठी आसनं दिलेली आहेत, वेगवेगळ्या आसनांचा सेट दिलेला आहे. मच्छिंद्र आसन आहे, अर्धमच्छिंद्र आसन आहे, पश्चिमोत्तनासन आहे, अजून काही. आणि मग त्या आसनांचा अभ्यास जर आपण केला तर तुमचं जे स्वादुपिंड आहे ते सुदृढ होतं आणि त्यातून जो हार्मोन सिक्रेट होतो इन्सुलिन नावाचा, जो की साखर पचन करण्यासाठी काम करतो, त्या हार्मोनचं बॅलन्सिंग ह्या आसनांच्या साहाय्याने होऊ शकतं. आणि मग याला आपण प्राणायामाची जोड देऊ शकतो, जेणेकरून मानसिक संतुलन पण तुमचं होऊ शकतं. तर अशा पद्धतीने ही एक उत्कृष्ट विना औषध उपचार पद्धती आहे आणि हे आपलं शास्त्र आहे, भारतीयांचं शास्त्र आहे, याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.